नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला दोन राजयोग, सहा राशींना लाभच लाभ, येणी मिळतील, नोकरीत संधी, सर्व काही कार्य लक्ष्मी माता शुभ करेल. अक्षय तृतीया हा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. या दिवशी शेतीच्या कामाची हत्यारे करावयाला प्रारंभ करतात. सूर्यवंशातील भगीरथ राजाने या दिवशी पृथ्वीवर भागीरथी म्हणजे गंगा आणली अशी कथा आहे. या तिथीला केलेले दान अक्षय राहते, म्हणून या तिथीस अक्षय तृतीया असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. ती अक्षयी फलदायिनी असते असे सांगतात. सन दोन हजार चोवीसमध्ये शुक्रवार दहा मे रोजी अक्षय तृतीया आहे. शुक्रवार हा दिवस लक्ष्मीपूजनासाठी विषय मानला जातो. त्यामुळे यंदाच्या अक्षय तृतीयेला वेगळे महत्त्व असल्याचे सांगितले जात आहे. यंदाच्या अक्षय तृतीयेला दोन विशेष राजयोग जुळून येणार असल्याचे म्हटले जात आहे. गुरुचे स्वामित्व असलेल्या मीन राशीतून नवग्रहांचा राजकुमार मेष राशीत प्रवेश करणार आहे. मेष राशीतील सूर्याशी बुधादित्य राजयोग जुळून येणार आहे. तीन तसेच बुध आणि शुक्राचा लक्ष्मी नारायण योग जुळून येणार आहे. हाही एक शुभ राजयोग मानला जातो. अक्षय तृतीया ही शुभ योगात साजरी केली जाणार असून याचा लाभ काही राशींना मिळू शकतो असे म्हटले जात आहे. भाग्यवान सहा राशी कोणत्या जाणून घेऊयात. मेष, करिअर आणि व्यवसायात सकारात्मक परिणाम मिळू शकतील. उधारी किंवा उसने दिलेले पैसे अचानक परत मिळू शकतात. करिअरमध्ये एक मोठा टप्पा गाठू शकतो. इतर कंपन्यांकडून चांगला नोकरीच्या चांगल्या नोकरीच्या ऑफर मिळू शकतात किंवा जिथे काम करता तिथे तुम्हाला बढती मिळू शकते. कुटुंबात आनंद राहील आणि सर्व लोकांमध्ये चांगले सामा सामंजस्य राहील. पाच वृषभ, अक्षय तृतीया फायदेशीर सिद्ध होऊ शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. जीवनातील आर्थिक तंगीपासून दिलासा मिळू शकेल. नोकरदारांना पदोन्नती आणि पगार वाढण्याची शक्यता दिसत आहे. माता लक्ष्मीच्या विशेष कृपेने सुख समृद्धी राहील. चांगली बातमी मिळेल. कुटुंबातील समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडू शकेल. व्यवसायात चांगला फायदा होण्याचे संकेत आहेत. बौद्धिक कौशल्यामुळे एखादा मोठा प्रकल्प मिळू शकतो. सहा मिथुन, अक्षय तृतीया लाभदायी ठरू शकेल. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. उधार उसने पै दिलेले पैसे परत मिळू शकतात. बँक बॅलन्समध्ये वाढ होऊ शकते. चांगली बचत करण्यात यश मिळेल. नोकरदारांना नोकरीच्या ठिकाणी चांगली संधी मिळू शकते. नोकरीत बढती व इतर लाभ मिळण्याची शक्यता आहे.
व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला व्यवहार मिळू शकतो. सात. सिंह. अक्षय तृतीयेचे राजयोग वरदाना वरदानाप्रमाणेच ठरू शकतात. अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडू शकेल. आर्थिक लाभाच्या संधी मिळतील. लक्ष्मी नारायण योगाद्वारे लक्ष्मी देवीच्या विशेष आशीर्वादाने धनाची कमतरता भासणार नाही. वाहन आणि घराचे सुख मिळेल. छोट्या सहलीचा फायदा होऊ शकतो. नऊ आठ. तूळ. संपत्ती आणि पदोन्नतीची संधी. मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळू शकेल. जीवनात सकारात्मक बदल होतील. नऊ. मकर. सुख आणि भौतिक सुविधा वाढू शकतात. जीवनात प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होईल. व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. लक्षणीय नफा मिळणे मिळवण्याची संधी मिळेल. आनंद वाढेल. आर्थिक बाबतीत भाग्यवान ठरू शकाल. पैसे कमवण्यासोबत चांगली बचत करू शकाल. अशा प्रकारे आपण पाहिलं अक्षय तृतीयाला दोन राजयोग, सहा राशींना लाभच लाभ, येणी मिळतील, नोकरीत संधी मिळेल, लक्ष्मी शुभ कार्य करेल. अशा प्रकारे आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.